नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण पाहत आहात youth twenty four news Marathi. सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वसई विरार महापालिका मुख्यालयात बहुजन विकास आघाडीच्या वतीने कल्पक पाटील यांनी परिवहन सभापती पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते जितूभाई शाह, माजी नगरसेवक पंकज ठाकूर, माजी परिवहन सभापती भरत गुप्ता, ज्येष्ठ नगरसेवक विलासबंधू चोरगे, माजी सभापती निलेश देशमुख, अतुल साळुंके, समाजसेवक आनंद वडे, माजी नगरसेवक राजन पोद्दार, युवा भव्या कार्यकर्ता समाजसेवक निषाद दादा चोरगे, समाजसेवक जहीर शेख, परिवहन समिती सदस्य वसंत बरे व अमित वेद इत्यादी मान्यवर तसेच बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा, या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मीडियाशी बोलताना उमेदवार कल्पक पाटील व परिवहन सभापती भरत गुप्ता काय म्हणाले.
गुप्ता साहेब, तुम्ही या परिवहन सभापती पदावरती तुमचा किती वर्षाचा कार्यकाळ होता, त्या कार्यकाळामध्ये तुम्ही काय काय कामं केली, कशी केली आणि आता तुमचा वारसा कल्पक पाटील यांच्याकडे देण्यात येत आहे पक्षातर्फे, काय सांगाल याबद्दल?
मला फार फार आनंद झाला आहे त्या कल्पक सारख्या त- माणसाला पुढचा उत्तराधिकारी नेमलेला आहे माझा, त्याबद्दल आनंद झालेला आहे. आणि तुम्ही विचारलं तर मी गेली पाच वर्ष त्याच्यामध्ये आमचा कल प्रितेश पाटील होता, त्याच्यानंतर पुन्हा मी सभापती होतो आणि आज मी एक सिनियर या नात्याने कल्पकला आशीर्वाद देतो आणि कल्पकची कारकीर्द यशस्वी होईल माझ्यापेक्षा चांगली अशी खात्री बाळगतो. हं.
ठीक साहेब, आता सध्या प्रशासकीय राजवट आहे आपल्या महानगरपालिकेमध्ये, तर ही जी निवडणुकीची एकूण प्रक्रिया आहे ती कशा प्रकारे होणार आहे आणि याच्यामध्ये विरोधी पक्षांचा काय सहभाग असणार आहे का?
अ, असं आहे की पक्षीय बलाबलाप्रमाणे पक्षीय बलाबलाप्रमाणे आमचे सभासद ठरत असतात. बहुजन विकास आघाडीचे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आमचे एकशे नऊ सदस्य होते, त्यामुळे आमचे पूर्ण जेवढे सभासद आहेत ते आमच्याच पक्षाचे आहेत, कुठल्या विरोधी पक्षाचा इथे संबंध नाही, कुठला उमेदवार त्यांचा नाही, त्यामुळे तो प्रश्न निर्माण होत नाही. राहता राहिला निवडणूक ही अ, कोकण अ, आयुक्त हे पीठासीन अधिकारी नेमतात. पीठासीन अधिकारी यावेळेला जिल्हाधिकारी पा- पालघर शिंगारे साहेब ठाणे यांना नेमलं आहे आणि ते ठाण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत ते स्वतः येतील एकवीस तारखेला साडेबारा वाजता आणि ते निवडणूक घेतील. निवडणूक घेतल्यानंतर मग सभापतीचं पद जाहीर होईल.
म्हणजे एकंदर जसं बघायला गेलं तर कल्पक पाटील यांची नियुक्ती निश्चित झालेली आहे, फक्त प्रक्रिया फक्त बाकी.
हा, निश्चित त्यांची झालेली आहे, औपचारिकता बाकी आहे. केवळ औपचारिकता बाकी आहे आणि औपचारिकता संपल्यानंतर घोषणा बाकी आहे. तेवढाच विषय. ते झालेच जमा आहेत, परंतु कायदेशीर दृष्ट्या औपचारिकता पूर्ण करून, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून एकवीस तारखेला दुपारी साडेबारा वाजता ते सभापतीची माळ त्यांच्या गळ्यात पडणार आणि ते त्यांच्या पदावर आरूढ होणार आहेत.
धन्यवाद.
येणार आहे
आज रोजी अठरा तारखेला अ, लोकनेते हितेन ठाकूर यांच्या आणि दादांच्या मा- मार्गदर्शनाने फॉर्म भरलेला आहे. याचा अ, निवडणूक ही एकवीस तारखेला होणार आहे आणि मग आपल्याला कळणार आहे की सभापती अ, पदी कोणी विराजमान होणार आहे.
अं, ही जी घोषणा म्हणजे किती तारखेला होईल?
एकवीस तारखेला, या गुरुवारी.
एकवीस तारखेला. आणि कशी प्रक्रिया असणार आहे सर्व?
ही निवडणूक प्रक्रिया असते. त्या निवडणूक प्रक्रियेतनं मग अ, एक फॉर्म असेल किंवा दोन फॉर्म असतील, तो माघार घेणार, मग तो नाव नाव राहील ते अ, सभापती पद म्हणून त्याचं अ, हे होणार.
आणि परत प्रशासकीय राजदूत चालू आहे. आता तुम्ही फॉर्म दाखल केला, इतर लोकांचं काही असं माहिती पडली का?
नाही, अजूनपर्यंत माझा एकट्याचा फॉर्म सबमिट झालेला आहे.